इतिहासात काही कथा अशा असतात ज्या फक्त सांगण्यासाठी नसतात, तर त्या जगण्यासाठी असतात. त्या आपल्याला शिकवतात की जीवनातील दुःख, वेदना आणि संघर्ष यांच्या मागेही एक गहन अर्थ दडलेला असतो. मित्रांनो, आपण सर्वजण कधी ना कधी जीवनातील दुःखाने थकलो आहोत. आपल्याला अनेकदा असं वाटतं की हे दुःख फक्त माझ्याच वाट्याला का येतं, इतर किती सुखी आहेत आणि मीच इतका त्रस्त का? पण आज मी तुम्हाला जी कथा सांगणार आहे ती भगवान बुद्धांची एक प्रेरणादायी गोष्ट आहे. ही गोष्ट आपल्याला शिकवते की दुसऱ्याचं जीवन जितकं सोपं दिसतं तितकं ते खऱ्या अर्थाने नसतं. आपल्या दुःखात आणि संघर्षांतच आपल्या जीवनाचा योग्य मार्ग आणि खरी शिकवण दडलेली असते. तर चला, या सुंदर आणि गहन प्रवासाला एकत्र सुरुवात करूया. एका शांत गावात एक मनुष्य राहत होता. बाहेरून तो साधा, सामान्य दिसत होता, पण त्याच्या मनात मात्र दुःखांचा प्रचंड डोंगर साचला होता. दररोज सकाळी उठताच त्याच्या मनात पहिला विचार येत असे, का मीच एवढ्या यातना भोगतोय? का माझ्याच वाट्याला हे दुःख येतं? घरातील छोट्या छोट्या समस्या, आरोग्याच्या तक्रारी, जीवनातील अपयश आणि मनातील न संपणारी काळजी हे सगळं त्याला दिवसेंदिवस अधिकच थकवत होतं. लोकांना तो रस्त्यावर चालताना, हसताना, सुखात गप्पा मारताना पाहायचा आणि त्याच्या मनात नेहमीच एक प्रश्न उसळायचा, हे सगळे इतके सुखी दिसतात आणि मीच एवढा दुखी का? तो वारंवार भगवान बुद्धांना आठवायचा आणि मनात सतत तक्रार करायचा, हे प्रभू, माझ्यावरच एवढं दुःख का ओतलं आहेस? बाकी सगळ्यांना आनंद दिलास आणि मला फक्त वेदना. कधी कधी तो इतका निराश व्हायचा की त्याला वाटायचं, जर आयुष्य असंच असणार असेल तर जगण्यात काय अर्थ आहे? त्याच्या डोळ्यात नेहमी एक सावली असायची, दुःखाची, खिन्नतेची आणि तक्रारीची. त्या रात्री त्या मनुष्याचे मन अगदीच खचले होते. संपूर्ण दिवस तक्रार करत दुःखात बुडाल्यानंतर तो देवघरात गेला. घराच्या एका कोप्यात ठेवलेल्या भगवान बुद्धांच्या प्रतिमेसमोर तो शांत उभा राहिला. त्याच्या डोळ्यांतून अश्रू गळत होते. हात जोडून त्याने हळू आवाजात प्रार्थना सुरू केली, हे प्रभू, तुम्ही जगाला शांततेचा मार्ग दाखवलात, माणसाला करुणा, संयम आणि प्रेम शिकवलंत. पण मी मी आता थकलो आहे. माझे दुःख मी उचलू शकत नाही. ते खूप जड झाले आहे. मी तयार आहे दुसऱ्याचं दुःख उचलायला, पण माझं दुःख तुम्ही घ्या. मी आता सहन करू शकत नाही.
त्याच्या आवाजात आर्तता होती, पण त्याच्या मनात कुठेतरी अजूनही आशेची एक ठिणगी होती. बुद्ध मला ऐकतील, माझ्या यातना संपवतील, अशी त्याची धारणा होती. तो त्या प्रतिमेसमोर बराच वेळ बसून राहिला. हळूहळू डोळ्यातून पाणी वाहत राहिलं आणि थकून तो तिथेच झोपी गेला. त्या झोपेमध्ये त्याला पडणार होतं एक असं स्वप्न, जे त्याचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकणार होतं. तो मनुष्य झोपला आणि त्याला पडलेलं स्वप्न हे साधं स्वप्न नव्हतं. ते एक अद्भुत दृश्य होतं, जणू आकाशातून उतरणाऱ्या दिव्य प्रकाशात उलगडणारं जीवनाचं गूढ सत्य. स्वप्नात त्याने पाहिलं, आकाशातून तेजाने उजळलेले भगवान बुद्ध प्रकट झाले. त्यांचा चेहरा करुणेने उजळलेला होता आणि त्यांचा आवाज शांत पण मनाच्या गाभायात उतरून जाईल असा गहन होता. बुद्धांनी सर्व गावक्यांना हाक मारली, या या सगळे, आणि तुमची दुःखे एकत्र आणा. आज तुम्हाला एक अनोखी संधी मिळणार आहे. क्षणात गावभर ही बातमी वायासारखी पसरली. प्रत्येक जण आपापली दुःखे एका मोठ्या पिशवीत भरू लागला. कोणाच्या पिशवीत अश्रू होते, कोणाच्या पिशवीत अपयशाची जखम होती, कोणाच्या पिशवीत तुटलेली नाती होती, तर कोणाच्या पिशवीत रोग, वेदना आणि ना संपणाऱ्या चिंता होत्या. संपूर्ण गाव जणू त्या एका क्षणाची वाट पाहत होतं. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळाच उजेड होता, आशेचा उजेड, मुक्तीचा उजेड. आज त्यांना वाटत होतं की त्यांच्या आयुष्यातील अंधार संपणार आहे. आज त्यांच्या प्रार्थनांना उत्तर मिळणार आहे. हळूहळू गावकरी मंदिराच्या प्रांगणात एकत्र जमले. प्रत्येकाच्या पाठीवर दुखाची पिशवी होती आणि प्रत्येकाच्या डोळ्यात एक स्वप्न चमकत होतं. आता आपलं दुःख संपेल, आता नवजीवन सुरू होईल. मंदिराच्या प्रांगणात जेव्हा सर्व लोक उभे राहिले, तेव्हा वातावरणात एक अनोखं शांत पण धडधडणारं क्षणिक रोमांच भरून राहिलं. तेजस्वी बुद्धांनी हाताने एक ठिकाण दाखवलं आणि गंभीर पण प्रेमळ स्वरात म्हणाले, या ठिकाणी तुमच्या दुखाच्या पिशव्या ठेवा. क्षणात संपूर्ण गाव पुढे सरकला. प्रत्येकाने आपली पिशवी पुढे ठेवली आणि काही क्षणात मंदिरात दुखांचा एक प्रचंड डोंगर तयार झाला. तो डोंगर फक्त पिशव्यांचा नव्हता, तो होता आयुष्यातील तक्रारींचा, वेदनांचा आणि संघर्षांचा. लोकांच्या हृदयात मात्र आता एक नवीन उत्साहाची धडधड सुरू झाली होती. त्यांना वाटलं, बस आता आपल्याला नवं आयुष्य मिळणार आहे, आपण दुःखमुक्त होणार आहोत.
मंदिराच्या प्रांगणात दुखांच्या पिशव्या उंच रचल्या गेल्या होत्या. त्या पाहून प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक समाधानाची छटा उमटली. सगळ्यांच्या मनात एकच विचार घोळत होता, आता अखेर आपल्याला या दुखांपासून सुटका होणार आहे. आता आपण मोकळं श्वास घेऊ शकणार आहोत. तेवढ्यात भगवान बुद्धांनी शांत पण गहिरा स्वर लावला, तुम्ही सर्वांनी तुमचं ओझं इथे ठेवलं आहे. आता प्रत्येकाला एक नवी संधी दिली जाईल. तुमच्या समोर जे दुखांचा डोंगर आहे त्यातून तुम्ही कोणतीही पिशवी उचलू शकता. तुम्ही इच्छिल्यास दुसऱ्याचं दुःख स्वीकारू शकता आणि तुमचं दुःख कायमच्या मागे टाकू शकता. क्षणभर मंदिरात एक विचित्र शांतता पसरली. कोणी हलकेच श्वास घेतले तर कोणी एकमेकांकडे प्रश्नार्थक नजरेने पाहू लागले. सगळ्यांच्या मनात एकाच वेळी एकच विचार चमकला, अरे वा, जर हे खरं असेल तर मला दुसऱ्याची पिशवी घ्यावी लागेल. त्याचं दुःख नक्कीच माझ्यापेक्षा हलकं असेल. क्षणातच लोकांची धावपळ सुरू झाली. प्रत्येक जण त्या डोंगरासमोर धावत गेला आणि आपल्या पसंतीची पिशवी उचलू लागला. कोणी आनंदाने म्हणाला, ही पिशवी माझ्यापेक्षा नक्कीच हलकी असेल, यात इतका मोठं दुःख असणारच नाही. तर दुसरा उत्साहाने म्हणाला, माझं आयुष्य तर सतत वेदनांनी भरलेलं आहे. दुसऱ्याचे जीवन माझ्यापेक्षा कितीतरी सुखी असेल. त्याचं दुःख उचलणं मला सोपं जाईल. लोकांच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा आशेची झळाळी उमटली. त्यांच्या डोळ्यात समाधान चमकत होतं. बस, आता आपलं दुःख संपणार आहे. आता नवा अध्याय सुरू होणार आहे. पण त्यांना अजून ठाऊक नव्हतं की पुढच्याच क्षणी त्यांची ही आशा धुळीस मिळणार आहे. त्यांना अजून कळलं नव्हतं की जे ओझ ते उचलणार आहेत ते त्यांच्या कल्पनेपेक्षा कितीतरी जड आहे. लोकांनी उत्साहाने दुसऱ्यांच्या पिशव्या उचलल्या. त्यांच्या चेहऱ्यावर हसू होतं, डोळ्यात चमक होती. प्रत्येकाच्या मनात एकच विचार होता, आता आपल्याला हलकं ओझ मिळालं आहे. आता आपलं आयुष्य बदलून जाईल. क्षणभर त्यांना वाटलं की त्यांनी खरोखरच सुखाची गुरुकिल्ली मिळवली आहे. मंदिराच्या प्रांगणात आनंदाची एक लहर उसळली होती. पण जसजसं त्यांनी त्या पिशव्या उघडायला सुरुवात केली, तसतसे त्यांच्या चेहऱ्यावरील हास्य हळूहळू पुसट होऊ लागलं. त्यांच्या हातांची हालचाल थांबली आणि डोळ्यात आश्चर्य व भीतीची सावली दिसू लागली. एका पिशवीत एक असह्य, असाध्य रोग दडलेला होता. असा रोग की ज्याने आयुष्यभर केवळ वेदना आणि अशक्तपणा दिला होता. दुसऱ्या पिशवीत आयुष्यभराच्या दारिद्र्याची बेडी घट्ट बांधलेली होती. असं दारिद्र्य जे माणसाला रोज रोटीच्या तुकड्यासाठी भटकवत होतं. एखाद्या पिशवीत अपघाताने गमावलेलं संपूर्ण कुटुंब होतं, जिथे एका क्षणात घरातील आनंद राखेत परिवर्तित झाला होता. तर दुसऱ्या पिशवीत अपमान, विश्वासघात आणि एकाकीपणाचा अंधार दाटून बसला होता. असा अंधार जो आयुष्यभर माणसाला आतून पोखरत राहतो. क्षणभर आधी ज्यांना वाटलं होतं माझ्या दुःखापेक्षा दुसऱ्याचं दुःख हलकं असेल, त्यांच्या चेहऱ्यावर आता भय आणि धास्ती दाटली होती. त्यांची नजर एकमेकांवर खिळली. कोणीही काही बोलत नव्हतं, पण प्रत्येकाच्या मनात एक गोष्ट घुमत होती. दुसऱ्याचं दुःख आपल्या कल्पनेपेक्षा खूपच जड आहे. त्यांच्या डोळ्यात निराशेची गडद छाया उतरली. आत्तापर्यंतच्या आशेच्या लहरी आता भीतीच्या लाटांमध्ये बदलल्या. त्यांना हळूहळू जाणवू लागलं, आपण जे दुःख सहन करत होतो तेच खरं तर सोपं होतं. ते आपल्यासाठीच योग्य होतं. त्याच्यातच आपण जगू शकलो. पण हे दुसऱ्याचं दुःख आपल्याला कधीच सहन झालं नसतं. क्षणात मंदिरात गाढ शांतता पसरली. आशेचा तेजस्वी प्रकाश हळूहळू विरून गेला आणि त्याच्या जागी निराशेचा अंधार पसरला. प्रत्येकाच्या मनात एक जाणीव खोलवर कोरली गेली. आपलं दुःख हलकं आहे, तेच आपल्या जीवनासाठी योग्य आहे. कारण दुसऱ्याचं दुःख आपल्यापेक्षा कितीतरी भयानक आहे. लोकांच्या चेहऱ्यावर आता भीती स्पष्ट दिसत होती. त्यांच्या हातातील पिशव्या त्यांना असह्य वाटू लागल्या होत्या. क्षणभर आधी ज्या पिशव्या त्यांनी आशेने हसतहसत उचलल्या होत्या, त्या आता त्यांच्या अंगावर प्रचंड जड पर्वतासारख्या वाटत होत्या. ते ओझ त्यांना एका क्षणासाठीही सहन होईना. सर्वांनी एकत्रितपणे त्या पिशव्या खाली ठेवल्या. त्यांच्या श्वासोच्छ्वासात थरथर होती आणि हृदयात खोल धडधड. घाबरत घाबरत ते बुद्धांसमोर गेले. हात जोडून ते आर्ततेने म्हणाले, हे प्रभू, आम्हाला दुसऱ्याचं दुःख नको आहे. ते आमच्यासाठी असह्य आहे. आम्हाला आमचंच दुःख परत द्या, कारण तेच आमच्यासाठी योग्य आहे, तेच आमच्यासाठी हलकं आहे. त्यांच्या आवाजात भीती होती, पण त्या भीतीतच एक महान सत्य दडलं होतं. आपलं दुःख, आपलं ओझं, आपला संघर्ष हेच आपल्यासाठी योग्य आहे. त्या क्षणी लोकांच्या डोळ्यात एक नवीन जाणीव चमकू लागली. पूर्वी जी पिशवी त्यांना असह्य वाटत होती, तीच आता त्यांना स्वतःसाठी परिचित वाटू लागली होती. त्यांना जाणवलं, हो, यात दुःख आहे, यात वेदना आहे, पण यातच आपण जुळवून घेतलं आहे. हेच आपलं आहे आणि हेच आपण उचलू शकतो. जणू त्यांच्या अंतर्मनात एक स्वर घुमत होता, आपलं दुःख आपल्यालाच शोभतं. दुसऱ्याचं दुःख आपल्या आयुष्यासाठी खूपच जड आहे, ते आपण सहनच करू शकत नाही. सर्व लोक आपापल्या पिशव्या परत घेऊन पुन्हा बुद्धांच्या समोर उभे राहिले. पण यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर भीती नव्हती. त्यांच्या डोळ्यात एक शांतता होती आणि मनात एक नवीन जाणीव प्रकट होत होती. भगवान बुद्धांनी करुणेने भरलेल्या नजरेने सर्वांकडे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर एक हलकंसं गहन हसू उमटलं आणि त्यांनी शांत पण प्रभावी स्वरात सांगितलं, हीच जीवनाची सत्यता आहे. तुम्हाला नेहमी वाटतं की तुमचं दुःख सर्वात मोठं, सर्वात जड आहे. पण जर तुम्ही दुसऱ्याच्या जीवनात डोकावलं तर तुम्हाला लगेच कळेल की तुमचं दुःख खरंतर किती हलकं आहे. प्रत्येक माणसाला स्वतःची पिशवी घ्यावी लागते. आपली दुःख, आपले संघर्ष हेच आपल्या प्रवासासाठी योग्य असतात. दुसऱ्याचं दुःख तुम्हाला फक्त भयंकर वाटेल, ते तुम्ही सहन करू शकणार नाही. त्यांच्या शब्दांत एक गूढ पण स्पष्ट सत्य दडलं होतं. ते सत्य लोकांच्या मनात खोलवर पोहोचलं आणि त्यांच्या अंतःकरणात स्थिर झालं. लोकांना उमगलं, आमचं दुःख आमच्यासोबत परिचित आहे, तेच आपण उचलू शकतो, त्याच्यासोबत जगू शकतो. अज्ञात दुःख मात्र आपल्याला असहाय्य करतं, कारण त्याची वेदना आपल्याला सहनच होत नाही. बुद्धांचा उपदेश प्रत्येकाच्या हृदयात खोलवर रुजला. त्यांच्या कानात अजूनही तो स्वर घुमत होता, स्वतःच्या दुःखाचा स्वीकार केल्यास शांती मिळते, दुसऱ्याचे दुःख पाहिल्यास फक्त भीती आणि असहायतेची जाणीव होते. त्या क्षणी लोकांच्या चेहऱ्यावर समाधान उमटलं. ते आता दुःख टाळण्यासाठी नाही, तर त्याचा स्वीकार करण्यासाठी तयार झाले आणि त्या स्वीकारातच त्यांना खरी शांती लाभली.
लोकांनी आपापल्या पिशव्या परत घेतल्या. त्या पिशव्यात तसंच दुःख, तशाच वेदना आणि तेच ओझं होतं. पण आता त्यांच्या हृदयात काहीतरी वेगळं होतं. एक हलकेपणा, एक शांतीची भावना. ते मंदिरातून बाहेर चालू लागले. जणू त्यांच्या पावलांतलं ओझं कुठेतरी विरघळून गेलं होतं. त्यांच्या चेहऱ्यावर आता स्मित उमटलं होतं आणि त्यांच्या डोळ्यात समाधानाचा प्रकाश चमकत होता. त्यांना जाणवलं, हो, आमचं दुःख आमच्यासाठीच योग्य आहे. आम्ही ते सहन करू शकतो, कारण ते आपल्याला परिचित आहे. ते आपल्याला घडवतं, शिकवतं आणि मजबूत करतं. ते मनोमन म्हणत होते, पूर्वी मला वाटायचं की माझं दुःख सर्वात जड आहे, पण आता मला समजलं आहे की दुसऱ्यांचे दुःख किती कठीण, किती असह्य असू शकतं. माझं ओझं माझ्यासाठी हलकं आहे, कारण ते माझं आहे. त्या क्षणी गावातील प्रत्येकाने एकमेकांकडे पाहिलं. त्यांच्या नजरेत आता तक्रारी नव्हत्या. फक्त एक शांतता होती, एक कृतज्ञता होती आणि अंतर्मनातून उसळणारा एक तेजस्वी प्रकाश होता. सर्वजण एकमेकांकडे हसले, कारण त्या अनुभवातून त्यांनी जीवनाचं एक महान सत्य शिकून घेतलं होतं. स्वतःच्या दुःखाचा स्वीकार केल्याशिवाय खरी शांती कधीच मिळू शकत नाही. सकाळ झाली. तो मनुष्य जागा झाला आणि त्याच्या चेहऱ्यावर गहन शांती दिसत होती. पहिल्यांदाच त्याने मनाला सांगितलं, हो, हेच माझं दुःख आणि ते माझ्यासाठी योग्य आहे. मी ते सहन करू शकतो. त्याचे मन हलके झाले होते. डोळ्यात चमक होती आणि त्याच्या हृदयात एक नवा विश्वास जागृत झाला होता. त्याच्या मनात कालच्या स्वप्नातील प्रत्येक क्षण जिवंत होता. पिशव्यांचा डोंगर, लोकांची धावपळ, दुसऱ्याच्या दुःखाचं ओझं उचलताना आलेली भीती आणि शेवटी बुद्धांचे गहन शब्द, या सगळ्याने त्याच्या मनाला जणू नव्याने जन्म दिला होता. त्याने स्वतःशी हळू आवाजात सांगितलं, हो, हेच माझं दुःख आहे आणि हेच माझ्यासाठी योग्य आहे. माझं ओझं मला माहीत आहे, माझं मन त्याला ओळखतं, माझं हृदय त्याला स्वीकारतं. म्हणूनच हे ओझं मला जड नाही, तर मला घडवणारं आहे. माझं दुःख माझं शिक्षण आहे. हेच मला ताकद देतं, संयम शिकवतं आणि मला जीवन समजून घेण्यासाठी तयार करतं.
त्याचे विचार जितके गहन होत गेले तितकं त्याचं मन हलकं होत गेलं. कालपर्यंत जिथं निराशेचा धुरकट अंधार होता तिथं आज एक तेजस्वी प्रभात किरण पसरला होता. त्याच्या डोळ्यात आता हताशेपेक्षा आशा होती, भीतीपेक्षा धैर्य होतं आणि तक्रारींपेक्षा कृतज्ञतेची ओलसरता होती. तो शांतपणे उभा राहिला, दोन्ही हात जोडले आणि आकाशाकडे पाहून म्हणाला, धन्यवाद प्रभू, आता मी कधीच तक्रार करणार नाही. कारण मला उमगलं आहे की तक्रारीने दुःख दुप्पट होतं, स्वीकाराने दुःख हलकं होतं आणि कृतज्ञतेने दुःखही वरदान वाटतं. जे काही तुम्ही मला दिलं आहे तेच माझ्यासाठी योग्य आहे. मी ते स्वीकारतो, आनंदाने, कृतज्ञतेने आणि संपूर्ण मनापासून. त्या क्षणी त्याच्या हृदयात एक गहन सत्य रुजलं. तक्रार केली तर ओझं जड होतं, स्वीकार केला तर ओझं हलकं होतं, कृतज्ञतेने जगलं तर तेच दुःखही मार्गदर्शक ठरतं. तो चालायला लागला. कालपर्यंत ज्या पावलात थकवा होता, जडपणा होता, त्याच पावलात आता हलकेपणा होता. जणू त्याच्या खांद्यावरील ओझं कमी झालं होतं. त्याच्या डोळ्यात आता एक नव्या प्रभातचा प्रकाश होता आणि त्याच्या चेहऱ्यावर जीवनाचा खरा अर्थ समजल्याची शांत झळाळी होती. त्या दिवशी त्याने शिकून घेतलं, दुसऱ्याचं दुःख कधीच हलकं नसतं. आपलं दुःख आपल्या आयुष्याला योग्य असतं. तक्रारीने जीवन ओझं होतं, पण स्वीकाराने जीवन आशीर्वाद बनतं. आणि त्या दिवशी पहिल्यांदाच तो मनुष्य ख्या अर्थाने मुक्त झाला, दुखातून नाही पण तक्रारीतून. आणि हाच होता ख्या शांततेचा मार्ग. मित्रांनो, या कथेतून आपण काही अतिशय महत्त्वाच्या गोष्टी शिकलो आहोत. तुलना करणं फक्त दुःख वाढवतं. आपण सतत इतरांचं जीवन पाहतो, त्यांच्याकडे काय आहे, ते किती सुखी दिसतात हे मोजतो. पण त्या तुलनेत आपलं आयुष्य नेहमीच अपूर्ण वाटतं. खरं तर तुलना ही विषारी आहे, कारण ती आपल्याला आपल्या स्वतःच्या आनंदापासून दूर नेते. स्वीकार केल्याने मनाला शांती मिळते. आपलं दुःख, आपले संघर्ष जर आपण नाकारले तर ते आणखी जड वाटतात. पण जसेच आपण म्हणतो, हो, हेच माझं दुःख आणि ते मी सहन करू शकतो, तेव्हा मन हलकं होतं. स्वीकार म्हणजे पराभव नव्हे, तर स्वतःला दिलेला एक दिलासा असतो. कृतज्ञता ही जीवन हलकं करण्याची खरी किल्ली आहे.
जे काही आपल्याकडे आहे त्या प्रत्येक गोष्टीबद्दल जर आपण आभार मानायला लागलो तर जीवनाचं खरं सौंदर्य दिसू लागतं. दुःख असतानाही आपण पाहू शकतो, हो, माझ्याकडे अजूनही बरीचशी देणगी आहे. आपलं दुःख आपल्यासाठी योग्य आहे. प्रत्येकाची पिशवी वेगळी असते. जर आपण दुसऱ्याचं दुःख उचललं तर ते सहन करणं आपल्यासाठी कठीण होईल. आपल्याला जे दिलं आहे ते आपल्यासाठीच योग्य आहे, कारण तेच दुःख आपल्याला शिकवतं, आपल्याला घडवतं आणि आपल्याला ख्या शांततेकडे नेतं. धैर्य आणि संयम हाच खरा बळ आहे. जगण्याच्या मार्गावर वेदना आणि संघर्ष टाळता येत नाही, पण धैर्याने त्यांना सामोरं गेलं तर आपण फक्त जगत नाही, तर प्रत्येक क्षणातून शिकत राहतो. म्हणूनच मित्रांनो, जीवनात तक्रारी कमी करा, तुलना पूर्णपणे टाळा, स्वीकार आणि कृतज्ञतेने मन भरून टाका. कारण शेवटी शांत मन आणि समाधानी हृदय हेच खरे सुख आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आणि तिची शिकवण आवडली असेल तर एक छोट पाऊल नक्की उचला. व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी S R Parkare चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमची साथच या प्रवासाला अधिक अर्थपूर्ण बनवते. पुन्हा भेटू पुढच्या एका सुंदर आणि प्रेरणादायी कथेत. तोपर्यंत मित्रांनो, शुभ राहा, सकारात्मक राहा आणि तुमचं मन सदैव शांत ठेवा. नमो बुद्धाय.